मामा राम राम.
राम राम.
तुमचं नाव सांगा मामा.
प्रमोद जगदाळे.
आज तुम्ही इथं दिग्विजय एंटरप्राइजेस ह्या दुकानाला आला, तर हे तुम्ही बाटली घेऊन आला सोबत, कशामुळे घेऊन आलात?
होय होय. हे तुम्हाला गुण आले म्हणून घ्या.
गेल्या वर्षी तुम्ही लातूरून ही बाटली आणून उडदावर मारलो तो, तर उडदाला काय फायदा झाला होता?
होय की. फायदा काय फरक पडेल नाही उडदाला, जसा वर्षाकाठी मागल्या काळात येतो तसा आलता,
हां, म्हणजे तुम्हाला फायदा झाला.
फायदा झाला.
उ हे मारल्यामुळं तुमचं उडीद फेल गेलेलं नाही, एक सुद्धा झाड
गेलं नाही, फेल झालंच नाही, एक सुद्धा मिळली दाट मेलं नाही ना काय, आणि फळ सुद्धा भरपूर लागल. तर अर्धा एकर मध्ये सात गट्टे माल झाला डबल एच.
उत्पादन अर्धा एकरमध्ये सात एक कट्टे माल झाला.
हा, वीसच गुंठे राहणार तर मोजलो आणि
हां, तुमचं असं म्हणणं आहे की हे वापरल्यावर पहिलेच्या काळामध्ये जसं पीक येत होतं दमदार जोमदार, तसं पीक येते.
होय
आज तुम्ही आता माझ्याकडून हे ग्रो आणि नायट्रो घेऊन चाललात, हे वापरल्यामुळे फायदा होतोय का लोकांना?
होय खोज लागल आणि होत नाही म्हणजे काय, हे औषध जे ह्याच्यात जे असेल ते औषध त्याच्यात निघाल तर होतंयच.
हां हां, म्हणजे हे बॉटल ग्रीन प्लॅनेट कंपनीची जुनी बॉटल तुम्ही घेऊन आला आहे का नाही?
असं असं असं.
तर समाधानी आहात की तुम्ही वापरून?
हा, समाधान नाही तर काय.
ओके, धन्यवाद.